पेण नगर परिषदेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या स्थापनेमुळे कामगार वर्गामध्ये उत्साहाचं वातावरण. मनसे कामगार सेनेची पेण पालिकेत एंट्रीनं कामगार खुश, घंटागाडी कामगारांना शासन नियमानुसार वेतन मिळणार. पेण नगर परिषदेच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणारे 110 कामगारांना राज्य शासनाचा 24 फेब्रुवारी 2015च्या नियमाप्रमाणे या कामगारांना किमान वेतनाप्रमाणे पगार देणं बंधनकारक आहे. परंतु या पेण नगर परिषदेत कंत्राटदारकडून या कामगारांना फक्त 10,500 पगार दिला जातो. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना स्थापन झाल्यानं या कामगारांना शासकीय निकषाप्रमाणे वेतन मिळवून देणार असं महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे उपाध्यक्ष राजेश उज्जैनकर यांनी पेण इथं मनसे शिष्टमंडळ भेटीप्रसंगी सांगितलं. पेण नगर परिषद मुख्याधिकारी जीवन पाटील यांना भेटून शिष्टमंडळानं मनसे रायगड जिल्हा चिटणीस पंकज शहा आणि राज्य संघटना मुंबईचे सर्व मनसे कामगार संघटनेचे सदस्य उपाध्यक्ष दिनेश चव्हाण, यशवंत हाडगे, रुपेश ओवालकर, पेण मनसेचे पदाधिकारी सुदेश संसारे, दिलीप पाटील, जिल्हा महिला संघटना उपाध्यक्षा छाया शिंदे व ज्येष्ठ कार्यकर्ते मार्गदर्शक सुनील मोदी, इम्रान बेमजी, संतोष पोडवाळ, समीर घासे, उत्तम जाधव, राजेश पाहपलकर, सुरेश म्हात्रे उपस्थित होते. मुख्याधिकारी जीवन पाटील यांची भेट घेऊन त्यानंतर गेली 10 वर्ष कामगारांना 10,500 रुपये वेतनात ठेकेदार कंपनीकडून होणारी वेतन तफावत आता शासनाच्या निकषांवर आधारित नियमितपणे सुरू करण्याकामी संघटनेनं यशस्वी कामगिरी पार पाडली आहे. याशिवाय 2015 ते 25 त्यामागील 10 वर्षांमधील पगाराच्या तफावत रक्कम अंदाजे 10 कोटी दिसून येते. ही रक्कम कामगारांना मिळवून देण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेतर्फे श्री राजेश उज्जैनकर यांनी ठाणे लेबर कोर्ट इथं कायदेशीर कारवाई करणार असल्याचं सांगितलं. कामगारांच्या आर्थिक फसवणुकीबद्दल कामगारांना योग्य तो न्याय मिळवून देण्याकरता सदर कॉन्ट्रॅक्टरदारावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा कामगार आयुक्त यांना भेटून करणार आहे असं जिल्हा चिटणीस पंकज शाह यांनी सांगितलं.
नमस्कार, मी मनसे कामगार सेना उपाध्यक्ष राजेश उज्जैनकर आज पेण नगर परिषदेमध्ये आलो होतो. घंटागाडी कामगारांचा विषय होता. माझे स्थानिक पदाधिकारी, कामगार सेनेचे पदाधिकारी यांच्यासह आज मुख्याधिकारी जीवन पाटील यांची भेट घेतली आणि संघटनेच्या असं निदर्शनास आलंय की इथे जे घंटागाडी कामगार काम करतात तर त्यांना शासनाचा जो 24 फेब्रुवारी 2015 प्रमाणे आर्थिक लाभ दिला गेला पाहिजे, तर त्या लाभामध्ये तफावत आहे. कमीत कमी 6 ते 7 हजाराची तफावत आहे. आज जवळजवळ 2015 पासून ही तफावत आहे. या तफावतीबद्दल सविस्तर माहिती आम्ही जीवन पाटील हे जे मुख्याधिकारी यांना दिलेली आहे. आता त्यात योग्य ती कारवाई करण्याची मागणी आम्ही त्यांना केली आहे व जो फरक आहे तो फरक काढून कामगारांना जे शासनाप्रमाणे वेतन दिलं गेलं पाहिजे ते वेतन देण्याची या महिन्यापासूनच वेतन देण्याची मागणी केली आहे आणि ती त्यांनी मान्य पण केली आहे. त्यांनी सांगितलंय की आम्ही जी काय आर्थिक चणचण असेल त्याची तरतूद करून कामगारांना जे शासनाचे निर्देश आहेत त्याप्रमाणे आम्ही 100% कामगारांना ते वेतन देऊ अशी त्यांनी हमी दिलेली आहे. त्याबद्दल मी जीवन पाटील व्यवस्थापनाचे आभार मानतो व माझ्या उपस्थित पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.